आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. गवा घुसला थेट शाळेत. गवारेडा गावातून धुमाकूळ घालत थेट प्राथमिक विद्यामंदिरात घुसला. तिथून हुसकल्याने तो शेजारील घरावर उडी मारून पुन्हा गावाबाहेर गेला. यामध्ये शाळेचे दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले, तर शिवाजी हिरवे यांच्या घराचे नुकसान झाले. सुदैवाने कोणताही विद्यार्थी जखमी झाला नाही. ही घटना आज सकाळी 7:45च्या दरम्यान अंबप या गावी घडली. या गव्याचा धुमाकूळ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हातकणंगले तालुक्यातील अंबप गावाच्या परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून गवा, बिबटे आणि बिबट्या सदृश प्राण्यांचा वावर असल्याचे स्पष्ट झाले होते. वेळोवेळी वन विभागानेही याची पाहणी केली होती. अंबप आणि परिसरामध्ये वन्यजीव प्राण्यांच्या बाबत नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली होती. त्यातच आज शनिवार दिनांक 17 रोजी सकाळी 7:45च्या दरम्यान एका गवा रेड्याने नागोबा मंदिरच्या दिशेने गावामध्ये प्रवेश केला. तो जंगम गल्ली गावचं वाडी या रोडवरून जात असताना नागरिकांनी त्याला हुसकावले होते. त्यामुळे तो सैरवैर धावत मराठी शाळेच्या पाठीमागून प्राथमिक विद्यामंदिर गर्ल्स हायस्कूलच्या पटांगणावरून धावत येत असताना विद्यार्थ्यांची कवायत सुरू होती. विद्यार्थ्यांनी धावत वर्गखोल्यांचा आश्रय घेतला. विद्यार्थ्यांनी आरडाओरडा सुरू केला होता. बिथरलेला गवा थेट कार्यालयात घुसला. कार्यालयात घुसलेल्या गव्याने धडक दिल्याने टेबल खुर्च्यांसह संगणकाची मोडतोड झाली, तर मुख्याध्यापिका नीलम चव्हाण यांच्यासह अन्य एक कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा झाल्याने गवा पुन्हा कंपाऊंडवरून उडी मारल्याने तो शिवाजी हिरवे यांच्या घरावर पडला. यामध्ये घराच्या छताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तिथून तो पुन्हा शाळेच्या ग्राउंडवरून मनपाडळे गावाच्या दिशेने गेल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले. या घटनेत विद्यार्थी मात्र सुदैवाने वाचले गेले, पण त्यांच्यामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. ग्रामपंचायतने सुरक्षा यंत्रणेच्या मार्फत वेळेत ग्रामस्थांना माहिती पोहोचवल्याने अनर्थ टळले आहेत. वन विभागाची भूमिका संशयास्पद ठरत असल्याने वन्य प्राण्यांचा वावर आता गावामध्ये वाढल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. त्यामुळे वन विभाग आणि प्रशासनाने तात्काळ कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाय करावेत, अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.
7:45 वाजता गविरेडा इथं आमच्या घरावर उडी मारली. शिवाजी मंगू हिरवे यांच्या घरावर 7:45 वाजता दोन पोरांची प्रार्थना, शाळेची मुलं प्रार्थना चालली होती. त्या प्रार्थनेतनं पोराची मारत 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 पोराची मारत गविरेडा हे आमच्या घरावर.
रत्नाबाई म्हाळापा हिरवे. गौरड्यानं घरावर उडी मारली. आम्ही घर का बंद का बांधाय काढले. शेड जोराच्या राहतो. शेळी होती, ढोरं चार पाच होती. त्यांचा जीव वाचला. आडं खाली आलं. नुकसान झाली शेडाची. पोरं चिंगूर माझ्या काही तीन बारकी आहेत.
हं? आणि गाडीचा माझ्या बुक्का झाला आहे. मोठं तोंड पाक फुटले सगळं. पायरी पुरी हल्ल्याच्या पोराच्या गाडीची शेड लावलीची लावलीची. नुकसान आमची लई झाली. रत्नाबाई म्हाळा हिरवे, राहणार आंबप.
माझे नाव संतोष दिनकर हिरवे, राहणार आंबप, ग्रामपंचायत कर्मचारी. मी सकाळी कामाच्या वेळेत पाण्याच्या टाकीजवळ होतो. गवा आल्याला दिसल्यानंतर बाजारकट्ट्यावरून आत शाळा आहे, कन्या शाळा, ते शाळेमध्ये गेला. मुलासनी सांगायचा प्रयत्न केला व हाकलून लावला. तसंच ते हाकलताना पाठीमागे शाळेत गेला, ऑफिसमध्ये शिरला. मुलासनी दिन सांगितलं असा असा गवा आला म्हणून साईडला जावा. तसंच तो दत्ता हिरवे, राहुल हिरवे यांच्या घरी गेला. घरातून परत हाकलून लावण्याचा ग्रामपंचायत सदस्य व सरपंचने आले होते, त्यांनी सगळे बाहेर घालवले मुलासनी. दोन्ही विभागाने ही जी दखल घ्यावी.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.